महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मांजरी खुर्द तालुका हवेली येथील शेतकऱ्यांनी भाद्रपद अमावस्येला बैलांची रंगरंगोटी करून मांजरी खुर्द गावातून ढोल ताशांच्या आणि पारंपरिक वाद्यामध्ये फटाक्यांची आतिषबाजी आणि भंडाऱ्याची उधळण करत मोठ्या उत्साहात मिरवणुका काढून बैलपोळा सण साजरा केला. हा दिवस बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असल्याचं मत शेतकरी माजी सरपंच स्वप्नील उंदरे, बापूसाहेब पवार, सुदाम उंदरे यांनी सांगितलंय. आधुनिक बदलामुळे शेतीकामासाठी बैलांचं महत्त्व कमी झालं असलं तरी अजूनही काही हौशी शेतकरी बैलांची जीवापाड जपवणूक करत असल्याचं दिसत आहे. शेती कामाबरोबरच बैलगाडा स्पर्धेसाठी बैलांचा जास्तीत जास्त उपयोग शेतकरी करतायत. सध्या चांगला पाऊस झाल्यानं शेतकरी राजा समाधानी झाला असून आपल्या जीवापाड जपलेल्या बैलांची पारंपरिक पद्धतीनं मिरवणूक काढून मनोभावे पूजा केली. बैलांना सकाळी नदीवर किंवा ओढ्यात नेऊन आंघोळ घातली. या दिवशी बैलांच्या खांद्यांना हळद आणि तुपानं शेकतात. पाठीवर नक्षीकाम करून झूल, संपूर्ण अंगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगराच्या माळा, नवी वेसण, नवा कासरा, पायात चांदीचे किंवा करदोड्याचे तोडे घातले जाते. त्याला खायला गोड पुरणपोळी आणि सुग्रास अन्नाचा नैवेद्य दिला जातो. तसेच बैलाची निगा राखणाऱ्या बैलकरी घरगड्यास नवीन कपडे दिले जातात. या दिवशी बैलाला सजवून गावभर मिरवणूक काढली. या सणाच्या दिवशी गावात मंदिराला आणि घराला आंब्याच्या पानाचं तोरण बांधले गेले. बैलजोड्या गावातून मिरवणुकीनं ग्रामदैवत आणि मारुती मंदिर, महादेव मंदिरात नेल्या. शेतकरी वर्गात हा सण विशेष महत्त्वाचा मानला जातो. सायंकाळी मोठ्या आनंदात मिरवणुका काढण्यात आल्यानंतर महिलांनी आपल्या सर्जा राजाचं औक्षण करून त्याला पुरणपोळीचा नैवेद्याचा घास भरवून हा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला. यावेळी शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण तयार झालं होतं. या मिरवणुकीदरम्यान तरुणांनी ढोल ताशांच्या तालावर नाचत हा बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. शेतकरी पंडित उंदरे, बापूसाहेब शिवाजी पवार, नाना मोडक, उत्तम उंदरे, दत्तात्रय दगडे, सुदाम उंदरे, अक्षय पवार, राहुल थोरात, संजय उंदरे इत्यादी शेतकऱ्यांनी आपापल्या सर्जा राजाची सवाद्य मिरवणूक काढून त्यांचं पूजन केलं. या दरम्यान लोणीकंद पोलीस स्टेशनच्या वतीनं वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.